नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की आता अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासनाचा मोठा निर्णय आहे. तर आपण बघणार आहोत की खरीप हंगाम 2025 मध्ये राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांसाठी आता अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी 26 नोव्हेंबर 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु ज्या सर्व शेतकऱ्यांना पीक कर्जाचं पुनर्गठन आणि शेतीचं पीक कर्जाच्या वसुलीची एक वर्षासाठी स्थगिती देण्यात निर्णय घेण्यात आलेला आहे. हाच निर्णय कोणत्या तालुक्यासाठी लागू राहणार आहे, काय घेणार आहे, परंतु सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या GRच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. 2025 मध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं होतं. यांच्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून 10 ऑक्टोबर 2025 रोजी एक GR निर्गमित करण्यात आलेला होता. या GRच्या माध्यमातून तालुक्यामध्ये अनेक सवलती जाहीर करण्यात मंजुरी देण्यात आलेली होती. महत्त्वपूर्ण दोन सवलती म्हणजे की सहकारी कर्जाचे पुनर्गठन आणि शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीची स्थगिती एक वर्षासाठी. आणि याच अनुषंगाने 26 नोव्हेंबर 2025 रोजी सहकार विभागाच्या माध्यमातून एक परिपत्रक निर्गमित करून राज्यातील जे शेतकरी आहेत ते अतिवृष्टीमुळे बाधित झालेले आहे त्या शेतकऱ्यांच्या सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाची वसुली म्हणजेच की मंजुरी एक वर्षासाठी स्थगिती देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांचे जे तालुके आहे काही या सर्व गावातील बाधित झालेले अल्पमुदत पीक कर्जाचे मुदत आहे, परंतु स्थगिती देण्यात वसुली प्रकारचे निर्णय लागू करण्यासाठी राज्यस्तरीय बँकर समितीला निर्देश देण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता 10 ऑक्टोबर 2025च्या GR नुसार राज्यांमध्ये नुकसानग्रस्त बाधित झालेले तालुके आहे त्यांना पुनर्गठन करण्यासाठी आता 29 जिल्ह्यांमधील जे तालुके आहे यामध्ये पालघर आहे व चार म्हणजे पालघरमधील 4 तालुके, नाशिकमधील 15 तालुके या पूर्ण बाधित झालेले म्हणजेच की औषधा बाधित झालेले धुळे जिल्हे, धुळ्यामधील 3 तालुके आहे, जळगावमधील 13 तालुके, अहिल्यानगरमध्ये 14 तालुके आहे, तर पुणे जिल्ह्यातील 2 तालुके आहे, सोलापूरमधील 11 आहे आणि सांगलीमधील 10 तालुके आहे, सातारामधील 8 तालुके आहे, तर यांचा समावेश आहे. कोल्हापूरमधील 8 तालुके, छत्रपती संभाजीनगरमधील 9 तालुके आहे, जालनामधील 8, बीडमधील 11 आणि म्हणजेच की लातूरमधील 10, धाराशिवमधील 8 यांच्या अंतर्गत भरपूर सारे जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणजेच नांदेडमध्ये 16, परभणीमध्ये 9 आणि बुलढाण्यामधील 13 तर अमरावती भागातील 14 तालुक्यांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर म्हणजेच की इथं अकोलामध्ये 7, वाशिममध्ये 6, यवतमाळमध्ये 16, वर्धामध्ये 8, नागपूरमध्ये 13, भंडाऱ्यामध्ये 7, गोंदियामधील 8 तालुक्यांचा यांच्या अंतर्गत समावेश आहे. चंद्रपूरमध्ये 14, गडचिरोलीमध्ये 12 अशा 29 जिल्ह्यांपैकी 251 पूर्णतः बाधित झालेले, 31 अंशतः बाधित अशा 282 तालुक्यांचा यांच्यामध्ये समावेश आहे. तर 282 तालुक्यामधील जे काही गाव आहे या गावातील शेतकऱ्यांना सवलती लागू राहणार आहे. ज्यामुळे आता एक वर्षासाठी शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची वसुली करण्यासाठी बँकांना मनाई करण्यात आलेली आहे. धन्यवाद.